तर भाजपचे माजी आमदार प्रकाश मेहतांनी विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिलेत. ते विधानसभा निवडणूक लढणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. घाटकोपरच्या मेळाव्यामध्ये त्यांनी ही घोषणा केली आहे. प्रकाश मेहतांनी मेळाव्यामध्ये कोणाकडून निवडणूक लढवणार हे थेट स्पष्ट केलं नसलं तरी त्यांनी निवडणूक लढण्याची तयारी दाखवली आहे. गेल्या काही काळापासून ते भाजपात नाराज आहेत. त्याचबरोबर त्यांचे उद्धव ठाकरेंसोबत घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे त्यांना भाजपकडून तिकीट मिळालं नाही तर ते इतर पक्षाकडून निवडणूक लढतात का याकडे लक्ष आहे. कोण आहेत Prakash Mehta जाणून घेऊयात. घाटकोपर पूर्वमधून भाजपकडून सहा टर्म आमदार राहिलेत. प्रमोद महाजनांच्या काळापासून भाजपात सक्रिय आहेत. पूर्व उपनगरामधील गुजराती चेहरा अशी ओळख आहे. फडणवीस सरकारमध्ये गृहनिर्माण मंत्री म्हणून काम पाहिलंय. गृहनिर्माण मंत्री असताना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यामुळे मेहतांना उमेदवारी नाकारली गेली.
आता विधानसभेची लढाई लढण्यासंदर्भात तुम्ही कंबर कसलेली दिसतीये.
हां, पार्टीने तर सगळ्यांनाच सांगितलंय कंबर कसा, आणि मी इतके वर्षापासून नेतृत्व करतोय तो स्वाभाविक रूपाने मी पुढाकार घेऊन पक्षाला सक्षम आणि मजबूत करण्याचं काम केलं पाहिजे.
मात्र आज स्पेसिफिकली पक्षीय कुठलं तुमच्या बॅनरवर प-, पक्ष नव्हता, Prakash Mehta मित्रमंडळाचा उल्लेख होता, पक्ष का नव्हता?
माझ्या चाळीस पंचेचाळीस वर्षाचा माझ्या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये विविध पक्षाचे, विविध समाजाचे अशी लोक जे माझ्याबरोबर मित्र म्हणून जोडले गेले, त्या लोकांना असं एक अपेक्षा वाटते की तुम्ही पक्षाचं काम करतायत, परंतु आम्हा सगळ्यांना सुद्धा कुठं ना कुठं समाजाची काम करण्यासाठी एक मार्गदर्शन मिळावं. जे काही व्यक्ती म्हणा, काही संघटन म्हणा, काही लोक म्हणा, सर्व समन्वयी भूमिका घेण्यामध्ये असमर्थ असतात. हेही सगळे मित्र परिवार आहेत, विविध पक्षात आहेत,
विरोधी पक्षातले पण होते.
सगळेच होते.
दोन हजार एकोणवीस प्रमाणे यावर या निवडणुकीत देखील जर तुमचा विचार करण्यात आला नाही तर राजकीय भूमिका घेण्याची तुमची तयारी आहे?
राजकीय भूमिका माझ्या पक्षाच घेणार आणि मला विश्वास आहे माझा पक्ष राजकीय भूमिका जे घेणार ते मी मान्य करणार.
जर नाही उमेदवारी दिली तर पुन्हा एकदा तुम्ही पक्षाचं पुढील पाच वर्ष काम करत राहाल?
बिलकुल, पक्ष जी जबाबदारी देईल ते घेऊ.
निवडणूक लढवायची इच्छा आहे.
विचारलं तर मला माझा मत विचारलं तर मी सांगणार हो मला निवडणूक लढायची इच्छा आहे. पुढची पिढी पण निर्माण करायची आहे आम्हाला, पुढचे कार्यकर्तेही उभं करायचं आहे. हा दृष्टिकोन ठेवून आम्ही काम करतो.
पण अ, कुठला इतर जो पक्ष आहे, म्हणजे कुठल्या पक्षाकडनं तुम्हाला ऑफर किंवा राजकीय चर्चा अशा?
नाही, तसं काही नाही.
काही भाजपाने यावेळी उमेदवारी नाकारली आणि एखाद्या पक्षाने तुमच्यासमोर प्रस्ताव ठेवला, त्याबाबत Prakash Mehta विचार करेल?
नाही, नाही विचार करणार.
तर Prakash Mehta यांच्याकडनं स्पष्ट केलं जात आहे की माझी इच्छा आहे कार्यकर्त्यांची देखील मी या भागाचं नेतृत्व करावं ही इच्छा आहे, मात्र पक्षाने जी जबाबदारी दिली ती पार पाडेल आणि कुठल्याही पक्षाची कुठली ऑफर स्वीकारणार नाही. मात्र आता या ठिकाणचं राजकीय गणित काय असणार हे येत्या काही महिन्यात स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन संतोष पालवणकर सह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.